तुम्हाला म्हणले ना मी बाहेर चला. हा जरा कशा बाई, बाजाराला उशीर झाला ग बाई. कधी स्वयंपाक करावा आणि कधी खावा. आमच्या इथे असे सात वाजता जेवण नाही झाले का? पण खायला उठा बाई, आणि मरणाचा उशीर बी झाला. आमची तर उलट माहेरला, इथं लय काम होतं म्हणून गेली माहेरला आरामाला. आताच्या सुनांचे नाटकं बी लय बाई, आपल्याला वर्ष वर्ष जायला नव्हतं भेटत. ना गं शांता, तू पोरगी तिचा ना गं? हा, ती बाजाराला आलेली होती ना आपल्या संग. अगं मगाशी ती गावातली गाडी आली होती ना, ते लय पायी पायी चालायचा कंटाळा येतो म्हणून दिली बसून. बरं झालं ना गेली पाटापाटा, नाही तर लय थांबत थांबत जावं लागलं असतं, परत उशीर झाला असता आपल्याला. शांता, तुला स्वयंपाकात काही ताण नाही बाई, दोन दोन सोनं ठेवत्यान करून आहे ना. नाही आमच्या जीवाच्यात लय राडा राहत आहे ग. कशाचं काय बाई, करावंच लागतं. माझं तर काय एक आहे पोटाची आणि एक तर लय आळशी, आणि त्याच्यात आज सोनी बी येणार आहे मावशीच्या घरून, तिचे काका येणार आहे ना घेऊन. मग आता आता किती दिवस ठेवी ते, आता तिच्या लग्नाचं बी पाहावं लागन. हां, आणि माझं गणगोत यायचं म्हणल्यावर राबायचं बी मलाच. आपला गणगोत आलेला आपल्यालाच करावं लागतं. चल बाई पाटापाटा. ए कमला, पण पोरगी बघ ना काय पाटापाटा चालू राहिली, जरा बी ताण द्यायना आहे ना, बघ ना. मग काय झालं, यायची लाग होती, मग चालायला काय झालं? हां, इथं काय गाड्या आपल्या घरच्या आहे काय? इथं तिला आधी सांगितलं होतं पाय तोडी द्यायचं आणि पाय तोडी जायचं. हं? मग चालेल ना जाईन. आता पुढच्या वेळेस यायची तरी नाही ना.
हे आई, हे आई, बघ ना, दीदी आली आपली.
मी काय आंधळी बिंधळी झालेली आहे का? मला दिसेना का? माझी पोरगी एवढी मोठी मला दिसेना, लगेच आली मला सांगायला. हां, येड्यातच काढते बाई जरा मला.
आई, आणि इकडं पिशवी, मी घरात ठेवून येते.
अगं राहू दे राहू दे, नेते ना शीतल नाही तर राधा नाही. तू आता आली ना, कोणाबरोबर आली तू? हां ग बाई ग माझी सोनी नाही लहानपणापासून मावशीकडे राहिली बाई, आता आली किती मोठं झालं बाई मला लेकरू. राहू द्या राहू द्या सुनीताई, राहू द्या, मी नेते पिशवी. तुम्ही बोला आई संग बोला, गप्पा मारा निवांत, मी नेते. माझं लेकरू आलं ग बाई, लई गरिबी लाग लागली होती त्याच्यामुळे पाठवलं माझ्या लेकराला मावशीकडं. माझ्या लेकरं आलं ग बाई.
आई, मला नवीन नवीन लई देणं यायचं तुमचं, पण मला मावशीने लई जीव लावला, त्याच्यामुळे तुमचं नंतर मला काहीच नाही वाटलं. आता सुद्धा माझं इथं मन नाही लागणार, मला मावशी सवय लागली ना, पण आता तू बोलवलं त्याच्यामुळे मला यावं लागलं ना गं.
बाई किती दिवस राहते मावशीच्या इथं, आता मग दिवस सांभाळलं तुला. हं आता आपल्या आपल्या घरी राहावा. आता तिने माझ दिवस आपल्याला साथ दिली, आता आपल्या गरिबीचे बी दिवस निघून गेले. बरं आहे आपल्या आपल्या घरी. पण तुला कोण घेऊन आलं ग बाई?
अगं काका आलेले ना, ते काय माग बसले, तू पाहिलंच नाही का?
अगं बाया, आणि तुम्ही एकटेच आले का? हां, मी म्हणलं होतं ना सविताला घेऊन ये, तुम्ही एकटेच आले? सोनी, काकाला आहे ना चहा बी आणून दे, वहिनीला आवाज देऊन सांग, वहिनी चहा आणून द्या त्या. हो, तुम्ही जरा बाहेर चला बरं, तुमच्या संग बोलायचं आहे मला.
काय बोलायचं ते इथंच बोल ना, बाहेर कधी नेऊन राहिली मला? काय बोलायचं ते इथंच बोल, बाहेर काय काम आहे?
तुम्हाला म्हणले ना मी बाहेर चला. हां, जरा कशाला पंचायती करता? चला म्हणल्यावर चालायचं ना बाहेर. चला, बोलायचं आहे मला तुमच्या संग.
हा, चल बाई चल चल, बाहेर काय बोलायचं आहे ना बोल चल.
<laughs> तुम्ही ना का चहा पाणी घ्या, तवर आलेच मी. <laughs> का हो, तुम्ही अजून मटण बिटन आणलं का नाही? हां, का बारा वाजता स्वयंपाक करायचा आणि एक वाजता पाहुणा जीव घालायचा आहे का? हां, जा ना, आणा ना मटण, कोणाची वाट पाहता?
हा मला बी घुसावं लागेल ना स्वयंपाक करायला आता.
पैसे दे ना, बाजारातून काही पैसे उरले नाही का? पैसे उरले म्हणून बसलो, नाही तर कवाच घेऊन आलो असतो.
पैसे देऊ आहे तुम्हाला? हा एक तर मोजके पैसे द्या आणि वरून मलाच विचार राहिले पैसे उरले का नाही. एक तर महागाईला आग लागली, इथं ऊन पुरं करता करता माझ्या नाकी नऊ आले आणि परत पैसे उरायची वाट पाहू राहिले का? कुठून आणायचे मी पैसे? मोजकेच पैसे द्यायचे आणि परत वरून विचारायचं बी.
अगं हजार रुपये दिले होते.
हजार रुपये दिले होते म्हणते ना. हा बाजारात जाऊन पाहा ना, जशी महागाईला आग लागली, हजार रुपये कुठं चुटक्याला पुरत आहे का?
बरं बरं उरकू नको, आता जातो मी ना, आता मटण घेऊन येतो. उरकू नको अजिबात. पाहुणा ऐकन तर काय म्हणन, नवऱ्याला दामत घेती म्हणन ना.
कोणाची वाट पाहता, जावा ना मग. मग बनायचं कधी आणि खायचं कधी आणि पाहुण्याला खाऊ घालायचं कधी?
अगं गप ना, मागून पाहुणा आला ना, ऐकन तर काय म्हणन, गप ना.
आणि जावा आणि आणा मटण, जा पटकन जा. किती कावाचे म्हणून राहील तुम्हाला मटण आणा मटण आणा, जा लवकर जा.
काही नाही मिळून बाई, तेव्हा होईन तेव्हा खाऊ सवय मला. <laughs> आता मी आत्ता मटण घेऊन आलो, तर तुम्ही ना गप्पा करा, बाकीचं बी आवरा. आत्ता गेलो ना आत्ता मटण घेऊन आलो.
काय नाही मटण आणायचं होतं, मग तुमच्या समोर कसं बोलावं म्हणून त्यांना खाली बोलवलं होतं. गेले आता मटण आणायला. चला वर बसू बोलू चला.
मेवणी बाई बरं चाललं ना आता सगळं तुमचं? हां आहे ना तिथलं तिथं सगळं?
हे काय हाय असं आहे तुमच्या समोर, पण हे काय तुम्ही एकटेच आले? मी सविताला बोलवलेलं होतं, त्याच्यापाशी काम होतं.
काय काम होतं तसं ते काही मला म्हणली नाही बा, काय काम होतं?
आई ओ आई काय काय बनवायचंय? बिर्याणी बनवायची का कालून भाकर बनवायची? अगं बिर्याणी नाही बनवायची आहे, काका नाही खात भात, त्याच्यामुळे कालून भाकरच बनवायची. तू भाकरी घे करून, मग मटण आल्यावर पाहू. काय बाई मी म्हणले होते बिर्याणीत लवकर उरकून जातं, या भाकरीचा कालवणातले राडा राहतो बाई. आणि परत तेच म्हणलं काय भाकरी आता मरणाच थापावं लागन. जाऊ दे मरू दे बाई, आता करावं तर लागणच. काही म्हणले का तू शीतल? काही नाही आई, काही नाही, करू राहिले भाकरी मी, काही नाही म्हणले. हा तर मी काय म्हणत होते पाहुणे, ते जाऊ दे सगळं, तुम्ही सोनीच्या मावशीला का घेऊन नाही आले? अहो राधाच्या डोळ्या जेवणाची खरेदी करायची आहे, मला त्याच्यातलं काही कळत नाही म्हणून मी सविताला बोलवलेलं होतं.
हा का? मला काही सांगितलं नाही बा, मला फक्त म्हणे सोनीला नेऊन सोडा. मग मला काय माहिती. फोन लावा ना मग, ती येईन ना ती उद्या. लावा फोन, सांगा तिला येईन ती. काही काम नाही आता, रानातले सारे काम उरकलेले.
तिला सांगितलं कळत नाही, आज आले असते तर उद्या लगेच खरेदी झाली असती. हा, दोन चार दिवसात तिचा डोळ्या जेवणाचा कार्यक्रम धरायचा आहे बाई. सोनी आण गं फोन. नाही काय पैशाचे बघ तिथंच आहे, दे बरं ते फोन इकडं, मी सविताला फोन लावते बाई. खरेदी करायची, सारे कामं पडलेले, अजून आमंत्रण द्यायचे. यायचं ना तिने आज, आज तर नाही पण आता उद्या तिला पक्क बोलून घेते. हॅलो हॅलो, हा सविता मी बोल राहिले शांता. अगं तुला आज बोलवलेलं होतं ना, कमून नाही आली तू पाहुणे बरोबर? अगं बाई माझ्या लक्षातच नाही राहिलं ग, यायचं होतं पण माझ्या ध्यानातच नाही राहिलं. माझं फक्त सोन्याला जायचं एवढंच डोक्यात, त्याच्यामुळे मी नाही आले बाई.
अगं राधाच्या अजून चार दिवसांनी डोळ्याचे जेवण करायचं बाई, डोळ्या जेवणाची खरेदी करायची, तुला कळतं, तू जिथलं तिथं करशील, त्याच्यामुळे तुला बोलवलं होतं. पण उद्या तू पक्क या, उद्या खरेदी करून घेऊ आणि मग ना मला आमंत्रण द्यायचे बरं का बाई, उद्या पक्क ये. बरं बरं उद्या येते मी, मग आपण खरेदी करू. येते मी उद्या, ठेवू का? हा ठेव ठेव ठेव.
काय म्हणली पप्याची आई, येते म्हणली का?
हा ती येणार आहे उद्या. आता ता- तुम्ही बी थांबून घ्या, म्हणजे ना उद्या आपण सगळे ना डोळे जेवणाची खरेदी करून घेऊ ना. आता डोळे उस्तर जाऊच नका ना तुम्ही, कशाला जाता जाजाने, उद्या खरेदी करून घेऊ.
नाही नाही, इतके दिवस कुठं राहतात दोन चार दिवस, पप्याची आई येईन आणि मी जाईन. इतके दिवस कुठं राहतात सगळेच्या सगळे.
नाही नाही राहा तुम्ही बी, काय तुम्हाला काय माझ्या घरचं राहिलं का? राहा तुम्ही बी, राहा खरेदीला. सगळ्यांच्या मताने चांगली खरेदी होती, काय चांगलं काय वाईट, नीटनाटकी खरेदी होईन, राहा.
<laughs> बरं बरं राहतो मी बी, बरं बरं. <laughs>
तर मित्रांनो राधाला डोळे जेवणात कशी साडी घेऊ हे मला नक्की सांगा, मग तशी साडी घेऊ आपण राधाला. बाय.